शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी यासाठी राज्यभर आंदोलन करणार अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी लातूरमध्ये पत्रकार परिषदेत दिली आहे.
शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे, कारण एकतर दुबार पेरणीचं संकट समोर उभं टाकलेलं आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये जर पाऊस पडला नाही तर निश्चितच सगळा पेरा वाया जाणार आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज चढत आहे. याचं कारण सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी करून कांद्याचे भाव पडले, साखरेच्या निर्यातीवर बंदी घालून ऊसाला किमान 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली. पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं सोयाबीनचे भाव निम्म्यानं खाली आले. कापूस आयात केल्यामुळं कापसाचे भाव निम्म्यानं खाली आले. त्याचबरोबर आता मका आयातीचा निर्णय घेतला आहे, म्हणजे मका उत्पादक शेतकऱ्यांचं वाटोळं होणार आहे. एवढंच नव्हे तर दूध भुकटीमुळं आज आधीच अतिरिक्त भुकटी राज्यामध्ये 20,000 टन असताना पुन्हा 10,000 टन आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं दुधाचे भाव 38 रुपयेवरून आता 24 रुपयेपर्यंत खाली आलेले आहेत. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि कर्जबाजारी झाल्यामुळं आत्महत्यांचं प्रमाण पुन्हा वाढलेलं आहे. याची संपूर्ण जबाबदारी सरकारवर आहे. त्यामुळं सरकारच्या धोरणामुळंच शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळं त्याला कर्जमुक्त करणं ही सरकारचीच जबाबदारी आहे. आणि त्यासाठी ज्या वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी करून अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्राला अग्रेसर केलं, त्या वसंतराव नाईक यांच्या नावानं स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची सुरुवात उद्या 1 जुलैपासून त्यांच्या जन्मगावातून आम्ही करीत आहोत. त्यासाठी महाराष्ट्राचा हा दौरा आहे. नागपूर कोल्हापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला जवळजवळ नांदेडपर्यंत समांतर असा जाणारा हा शक्तिपीठ महामार्ग आहे आणि या महामार्गाची सध्या तरी फारशी आवश्यकता नाही आहे. कोल्हापूरहून नागपूरला कुणाला जायचं असेल तर औरंगाबाद मार्गे औरंगाबादला जाऊन तिथून थेट समृद्धीनं ते नागपूरला जाऊ शकतात.
त्याचबरोबर नांदेडपर्यंतचा जो काही दुसरा महामार्ग आहे त्याला समांतर हा शक्तिपीठ महामार्ग आहे. या महामार्गा दोन्ही महामार्गामध्ये अंतर 20-22 किलोमीटरपासून 3 किलोमीटरपर्यंत एवढा कमी अंतर आहे. अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या महामार्गाची गरजच काय? केवळ समृद्धीतून अमाप पैसा कमवता आला. अनेक राजकीय नेत्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रचंड संपत्ती जमा करता आली. त्यातून आमदार खासदारांच्या खरेदी विक्री झाल्या. तसंच आणि maharashtraमध्ये करायचं आहे का? म्हणून या शक्तिपीठाला आमचा विरोध आहे. शेतकऱ्याची जमीन घेऊन ती समृद्धीला जो मोबदला दिला केवळ त्याच्या 40% मोबदला या शक्तिपीठाला दिला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या जमिनी वरवाढून घ्यायच्या, त्याचा बळी घ्यायचा, त्याची थडगी बांधायची आणि त्याच्या थडग्यावर जर का विकासाचे मनोरे बांधणार असाल तर या विकासाला आमचा विरोध आहे.